मराठा समाजाची देखील मागणी आरक्षणाची आहे, मागणी योग्य आहे. मागच्या काळात आम्ही दिलं होतं, ते हायकोर्टाने वैध ठरवलं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये त्यावेळेचं सरकार हे ते थांबवू शकलं नाही. पण आम्हाला विश्वास आहे की हो, मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊन दाखवू. आणि मराठा समाजाला आरक्षण देताना ज्या प्रकारे आम्ही कोणाचंही आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, त्याच प्रकारे मराठा आरक्षण करता आमचं सरकार कटिबद्ध आहे. आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी कंबर कसली आहे आणि निश्चितपणे मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आमचं सरकार थांबणार नाही. पण आमचं एकच विनंती सगळ्यांना आहे, वेगवेगळ्या राजकीय पक्षांना आहे की या ठिकाणी खऱ्या अर्थानं वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे ठेवू नका. वेगवेगळे समाज एकमेकाच्या विरुद्ध उभे आहेत. कुठेतरी समाजा समाजामध्ये दुही निर्माण झाली आहे. एकमेकाच्या विरुद्ध गावगाड्यावर समाज एकमेकाच्या विरोधात उभे आहेत. अशा प्रकारची व्यवस्था ही कधीच येऊ देऊ नका.